मकर संक्रांति हा हिंदू समाज बांधवांचा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. सर्वांनी तो पारंपरिक पद्धतीने साजरा करावा व मी देखील मकर संक्रांति हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करेन व जे हिंदू समाज बांधव भयभीत आहेत ते आपल्या राजकीय फायद्याकरिता आपल्या पारंपरिक पद्धती डावलून राजकारणाला महत्त्व देतील की आपल्या पारंपरिक पद्धतीला महत्त्व देतील हे पाहण्यायोग्य राहील. यासह इतरही पक्षांची चिन्हे जी आहेत त्याबाबतही माजी खासदार इम्तियाज जलील यांनी भाष्य करीत प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
जे मी त्यांना ज्ञानी नेते नाही, कोहिनूर हिरा म्हणणार आहे, कारण अशा प्रकारचे लोक आपल्याला असं वारंवार मिळत नाही. उसके अंदर ते म्हणजे खूप कमी प्रकारचे असे लोक आहे. त्यांना मी सर्वप्रथम हे जे उत्सव आहे त्याचा मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मकर संक्रांति आणि आमचा पक्षच पतंग आहे. आता आपला परंपरेनुसार मकर संक्रांतीमध्ये सर्व जे आमचे हिंदू बांधव आहे ते परंपरेनुसार ते पतंग उडवतात. आता यावर्षी हे दोघं नेते साजरा करणार का नाही करणार मला माहित नाही आहे, पण इम्तियाज जलील नक्की यावेळी या वर्ष मकर संक्रांति खूप जोराने साजरा करणार आहे. माझ्या हातात पतंग असणार आहे आणि जे कट्टर हिंदुत्ववादी पार्टीशी संबंधित आहे, माझी अपेक्षा आहे की त्यांच्या हातात पण 14 तारखेला पतंग असू द्या. आपण बघू कोण कोणाला कापतं. जेव्हा अशा प्रकारचं तुम्ही वक्तव्य देता ना, एक गोष्ट लक्षात येते, कहीं ना कहीं डर सता रहा है, कहीं ना कहीं खौफ सता रहा है की इतके सारे मंत्री आमचे, इतके सारे नेते आमचे, त्यावेळी तर एकनाथ शिंदे साहेब हेलिकॉप्टरमध्ये घेऊन आले होते मोठे बॅग, म्हणून पराभव झाला. आता महानगरपालिकेमध्ये ते शक्य होणार नाही. तर कुछ ना काहीतरी काहीतरी आपल्याला रीजन पाहिजे कि हम हार रहे हैं तो इस वजह से हारे कि मकर संक्रांति आई थी और मकर संक्रांति के अंदर पतंग निशानी एमआईएम की थी करके उसमें, तो यही रीजन है.
परंतु इतर काही पक्षांचे असे चिन्ह आहेत ते दैनंदिन जीवनामध्ये वापरले जातात. सूर्य उगवतो, कमळ फुलतं.
ते सगळं ते सगळं ते सगळं ते सगळं म्हणजे फ्रीज करायला पाहिजे. फ्रीज म्हणजे कुठल्याही प्रकारच्या ते साईन आपल्याला दिसायला नको. जसं माझ्या हातात घडी आहे, एका पक्षाच्या चिन्ह आहे घडी, मग कोणीही एका महिन्यासाठी इलेक्शन कमिशनने बंधन घालावं की कोणीही घड्याळकडे बघायचंच नाही, कोणीही आपल्या हातात घडी बांधू नये. आणि हे दोघं नेत्यांनी तर कधी बांधूच नाही. अगर तुम्ही तुमच्या पक्षाची प्रमाणिक असेल तर घड्याळ तुमच्या हातात एका महिन्यासाठी दिसू नये, नाहीतर तुम्ही गद्दारी करणारे नेते सांगण्यात येईल. आणि कीचडमध्ये कमळ खेळतं, कमळ कुठे खेळतं? कीचडमध्ये खेळतं. तर एक महिने कमलने खिलना ही नहीं चाहिए. आता लग्न सराईचा मुहूर्त आलेला आहे, आपण तुतारी वाजवतो, हो, परंपरा आहे, पारंपरिक हे वाद्य आहे ते एका महिन्यासाठी कुठल्याही प्रकारचा हे नको वापरायला पाहिजे. अच्छा, तुमच्या हातात आणि माझ्या हातात पण हे पंजा आहे आणि हे पंजा जे आहे ना एका पक्षाचं चिन्ह आहे, हे कापायला पाहिजे.
म्हणजे दुसऱ्याचा कोणाचं कापलं नाही कापलं तर चालेल, पण संजय शिरसाट आणि केनेकर साहेबांचं दोघांचं असं नाही का हे कापायला पाहिजे. त्याच्या नंतर आम्ही हेल्प करू त्यांना ते जॉईन करण्यासाठी, त्यांच्या ऑपरेशनसाठी जे काही पैसे लागतील आम्ही देऊ त्यांना. पण एका महिन्यासाठी नाही तर काय आहे की ऍक्सिडेंटली हे दोघं मंत्र्यांनी असं सांगितलं आणि हे चिन्ह दिसलं तर गद्दार म्हणणार तुम्हाला की तुम्ही एका पक्षाशी आहे आणि बघा दुसऱ्या पक्षाचा हे करता. म्हणजे अशा प्रकारचे जे लोक आहे ना या देशामध्ये खूप कमी आहे. आता मला सांगण्यात आलेलं आहे ते इलेक्शन कमिशनमध्ये जाणार आहे, मी थेट पंतप्रधानाकडे जाणार आहे की साहेब या दोघांना आपण भारतरत्न द्या साहेब. म्हणजे अशा प्रकारचे लोक कुठे मिळणार? दुर्मिळ आहे साहेब, म्हणजे खूप कमी, 0.1% पण असे लोक नाही आहे देशामध्ये जे ज्ञानी लोक माझ्या जिल्ह्याला लाभलेले आहे. आपल्या सगळ्यांचा अभिमान आहे एका अर्थाने बघायचं असेल तर. आता ते इलेक्शन कमिशनमध्ये गेल्यानंतर ते इलेक्शन कमिशनरच्या मनात येईल ना की बाबा हे असा मंत्री याला कोणी केलं, तर त्याला सत्कार करायला पाहिजे आणि जे करणारा आहे त्याचाही सत्कार करायला पाहिजे. आम्ही तर म्हणतो की देवाभाऊचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचाही सत्कार इलेक्शन कमिशनने करायला पाहिजे की साहेब तुम्ही कुठून शोधून आणले हे कोहिनूर हिरे कुठे होते आजपर्यंत, की आमच्या मनात आमच्या लक्षातच नाही आलं की हे पतंग आपल्याला फ्रीज करण्याची आवश्यकता आहे करके.
काही दिवसांपूर्वीचे तुमचे काही व्हिडिओ होते पहा, बिहार निवडणुकीमध्ये कव्वालीच्या कार्यक्रमामध्ये तुमच्या समर्थकांनी पैसे देखील उडवलेले होते. आता ते या निवडणुकीच्या काळामध्ये ते व्हायरल झालेले आहेत आणि विरोधक ते व्हायरल करतात, काय सांगा?
शाही घराने से ताल्लुक रखते हैं साहब हम लोग, है? और शाही घराने का अपना एक शौक हुआ करता था, है? कि हमारे पास जब कव्वालियों के प्रोग्राम होते थे, है? वहां पर हम नोटों की बारिश करते थे और वहां पर ये जो लोग इसका विरोध करते हैं ना, वो नोटा बटोरने के लिए आते थे. तो अब अगर इसका कोई विरोध कर रहे हैं तो उन्हें गुस्सा इस बात का होगा कि हमको बुलाए क्यों नहीं, क्योंकि वो जो नोट इम्तियाज जलील के ऊपर से फैलाए जा रहे थे, हाँ, वो पहले नोटा चुनने के लिए आते थे. हाँ? हाँ, तो वो परंपरा हमारी जारी है सर. ज्यांना जे काही म्हणायचं आहे म्हणू द्या उसमें, हाँ? आहे हमारा शाही शौक रखते हैं हम उसमें, हाँ?